कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर शेती राजकारण समाजकारण क्रीडा मनोरंजन आणि बरच काही आपण पाहताय का कोकणातील वेगवान न्यूज चॅनल के केला प्रमाणे श्री गावदेवी मातेचा यत्रोत्सव सोहळा श्री सोमजाई चाकमाता सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने मौजे फळसप येथे दरवर्षी मोठ्या उत्साहाने गावदेवी मातेचा यात्रोत्सव सोहळा साजरा केला जातो सालाबातप्रमाणे यावर्षी देखील या यात्रोत्सव सोहळ्याची जय्यत तयारी सुरू झाली आहे फळसप रत्न युवकांचे आशास्थान व फळसपचे खंबीर नेतृत्व सन्मान्य प्रमुख विश्वस्त चेअरमन श्री भास्कर शंकर विचारे उर्फ दाजे यांच्या नेतृत्वाखाली आणि सहकार्याने व माननीय श्री भास्कर काशीनाथ मार्गदर्शनाखाली मंदिराचा चौदावा वर्धापन दिन सोहळा पौष शुक्ल गुरुवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत भव्य दिव्य अशी मिरवणूक महाभूजा महाप्रसादाचा कार्यक्रम मौजे फळसप येथे धार्मिक तसेच मंगलमय वातावरणात साजरा करण्यात येणार आहे या उत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे मंदिर परिसरात व संपूर्ण ग्रामपंचायत हद्दीतील रंगरंगोटी सुंदर फलक सजावट भव्य मंडप सभागृहाची सजावट मंदिर परिसराची सुंदर अशी सजावट सुरू आहे येणाऱ्या भाविकांसाठी पार्किंग व्यवस्था इतर सर्वच सुविधांचा विचार करण्यात आला आहे या उत्सवानिमित्त स्थानिक नागरिकांमध्ये वेगळा उत्साह पाहावयास मिळत आहे तसेच पाच व सहा जानेवारी रोजी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन कॅन्सर पेशंट्स अँड असोसिएशन व सोमजाई ट्रस्टच्या वतीने आयोजित करण्यात आले आहे याचा लाभ संपूर्ण परिसरातील रुग्णांना नक्कीच घेता येईल या, ये। या उत्सवानिमित्त महाराष्ट्रातील अनेक नेते मंडळी आवर्जून भेट देत असतात आणि आई सोमजाई मातेचा आशीर्वाद घेत असतात फळसब गावातील महिला व पुरुष मंडळी अगदी मनापासून एकत्रितपणे हातभार लावून उत्सव पार पडतात यावर्षीही त्यांच्यात एक वेगळा उत्साह आणि आनंद पहाव्यास मिळत आहे सर्व भाविक ग्रामस्थ बंधू भगिनींनी आपल्या इष्टमित्रांसह यात्रोत्सवात अगत्यपूर्वक उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा अशी मंडळाच्या वतीने इच्छा व्यक्त करण्यात येत आहे याबाबत आपले प्रतिनिधी अक्रम जटाप यांनी थोडक्यात आढावा घेतला आहे आहे आज आपण फलसप या ठिकाणी आहोत फलसप गावामध्ये एक वेगळा आनंद आज आपल्याला पाहायला मिळत आहे चौदावा यात्रोत्सव सोहळा या ठिकाणी पार पडत आहे सोमसाई जाखमाते देवीचा आणि या ठिकाणी ह्या मंडळाचे अध्यक्ष असतील त्यांचे पदाधिकारी असतील त्यांच्यामध्ये एक वेगळा आनंद एक वेगळा वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे तर आपण त्यांच्याकडून ह्या उत्सवाची एक जय्य तयारी या ठिकाणी सुरू आहे तर त्याबाबत त्यांच्याकडून थोडक्यात आपण आढावा घेणार आहोत उद्या म्हणजे आजपासून आमचे तीन दिवस जे गावीच गावाच्या देवीचं गाज असतो त्यासाठी आमची पूर्वतयारी चाललेली आहे आणि आमचे माननीय विश्वस्त आणि चेअरमन दाजी याच्या माध्यमातून हा जो चाळीस वर्ष त्यांच्या माध्यमातून हा उत्सव चालू झाला आहे आणि तो दरवर्षी म्हणजे जसं त्यांची अपेक्षा आमची पण नव्हती त्याच्यापेक्षा उत्तर तर चांगलं होत चाललेलं आहे तर आम्हा आपली सर्वांना विनंती आहे की आम्ही हा तीन दिवसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे की उद्या आम्ही तो कॅन्सर पेशंट ॲड असोसिएशनतर्फे महिलांसाठी पुरुषांसाठी मोफत तपासणी वैद्यकीय शिबिर आयोजित केलं आहे ते उद्या सहा ते नऊ टाईम आहे वेळ आहे तर आमच्या इथे सभागृहामध्ये त्या बाजूला आम्ही त्यासाठी रूम तयार केलेले आहे तिथे आपण यायचं आहे आणि महिलांसाठी महिला, महिला डॉक्टर असतील जेंटसाठी जेंट डॉक्टर असतील आणि त्यानंतर सहा तारखेला दादींच्या माध्यमातून सर्वांसाठी म्हणजे त्या आमच्या ज्या महिला आहेत सहभागी होत्या म्हणा की विधवा आहेत त्यांच्यासाठी दादींच्या माध्यमातून संकल्पना त्यांची होती की हा हळदी आपण फक्त आपल्या सहभाग्यासाठी नाही ठेवायचं तर पुरा परिसर खाडी पट्टा आहे त्यांची ती संकल्पना होती ती आम्ही साक्षात आता उतरतो आहे आणि स सतत दाजी आणि त्यांच्यासाठी ते का आम्ही एक फुल फुलाची म्हणजे भेट देतो ते एक वाण देतं आमचं सतीचं वाण ते आपण देतो सर्वांना तर ते दाजीच्यामध्ये पण दिलं जातं त्यानंतर जो आमचा मेन सात तारखेला कार्यक्रम देवीचा वार्षिक महत्व असतो तो आम्ही सात वाजल्यापासून म्हणजे सकाळी पाच वाजल्यापासून पूजापाठपासून चालू असणार ते संध्याकाळीपर्यंत असणार तर आपण सर्वांना Uh, माझी आमच्या अध्य आमच्या चेअरमनतर्फे आणि आमच्या कमिटीच्या वतीने मी अध्य या वतीने आणि आमच्या कार्य कार्य कमिटी ज्याच्या वतीने आपल्या फळसा ग्रामस्थाच्या वतीने आपणा सर्वांना विनंती करतो की ह्या उत्सवासाठी आपण अगत्यपूर्वक येऊन तीर्थप्रसाद लाभ यावा पण आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढावी असे मी सर्व माझे मित्रपरिवार माझे नातेवाईक ग्रामस्थ आदी आदी आजूबाजूच्या परिसरातील माझी सर्व महिला भगिणी

प्री वेडिंग के लिए हल्दी कार्यक्रम के लिए बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की के सुविधा फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही प्रीमियम क्वालिटी एंड अफोर्डेबल रेट्स पर तो देर किस बात की बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कॉन्टेक्ट करें